जय हिंद, जय शिवराय. मी स्वराज्य शिलेदार. आज अमावस्या आहे. अमावस्येचा अर्थ प्रत्येकाला वाटत असतं की आपल्यावर येणारं ह्या दिवशी खूप वाईट संकट असतात, ह्या दिवशी भूतप्रेत ह्या गोष्टी असतात, त्यामुळे नारळ फोडला जातो. नारळ हा निसर्गाने निर्माण केलेला आहे. अमावस्येचा अर्थ तुम्हाला सांगतो. अमावस्या नसून हा दीप अमावस्या आहे. दीप अमावस्या ह्यासाठीच की ह्या तीन चार महिन्यामध्ये अनेक प्रकारे पाऊस पडत असतो, जीव जीवाणू जंतू आपण खात असतो आणि त्यांना काही आजार असतो, तो आजार माणसाच्या शरीरालासुद्धा होऊ शकत असतो. दीप अमावस्या बोलली जाते, ॲक्च्युली याला अमावस्या बोलली जात नाही. ह्या दीप अमावस्या दिवशी आपण आपल्या घरात दिवे लावत दिवे लावले पाहिजे, गोड गोड खाणं केलं पाहिजे आणि गोड गोड खाणं करून ते इतरांना वाटलं पाहिजे. पण या अमावस्याला आपण दीप अमावस्याला गटारी बोलतो आणि गटारी बोलून त्या दिवशी पीत बसणार, एक दिवस जेवढं पाहिजे तेवढं पिणार, गटारात पडेपर्यंत पिणार आणि दुसऱ्या दिवशी श्रावण चालू झाला म्हणजे एक महिना दोन महिना काही खाणार नाही गणपती येईपर्यंत. मला असं सांगायचं आहे की हे मी माझे विचार नाही मांडत आहे, शास्त्राने सायन्सने हे विचार एकत्र करून जगाला मांडलेले विचार आहेत, पण जनतेपर्यंत हे विचार पोचत नाही. दीप अमो ही अमावस्या नसून दीप अमावस्या आहे. त्या दिवशी पाऊस पडत असतात, अनेक महिन्यापर्यंत पाऊस पडत असतो, जीव जीवन जंतू आपण खात असतो, मच्छी मटण खात असतो, त्यांना झालेल्या रोगामुळे आपल्यालाही रोग होऊ शकतात. आणि ह्यावेळी बघा तुम्ही डेंग्यू होत असतो, मलेरिया होत असतो, प्लेटचा इश्यू, ह्या अनेक गोष्टी असतात, कारण का प्राण्यांना झालेल्या गोष्टी आणि ते आपण खातो, आपल्यालाही तो आजार उद्भवत असतो, कोणाला ते क्लायमेट सूट होत नसतं. म्हणून शास्त्र निस म्हणून शास्त्राने आणि सायन्स ह्याने एकत्र येऊन ही गोष्ट तुमच्या आमच्यासमोर मांडलेली आहे की अमावस्याचा अर्थ समजून घे. ही दीप अमावस्या आहे की त्यावेळी दिवे लावावे, दीप प्रज्वल करावे आणि घरात गोड गोड बनावे आणि त्या दिवशी असा निश्चय करावा की एक दीड महिन्यापासून मी जेव्हा मांस मच्छी मटण खाणार नाही तर स्वतःमध्ये एक चांगली सद्भावना निर्माण होईल, तापट स्वभाव शांत होईल आणि जीवजंतूंना खाण्यापासून अजून मी स्वतःला अलिप्त करीन आणि मांसाहारपासून लांब राहीन. अमावस्येचा अर्थ हा आहे. ह्यातनं अंधश्रद्धा नाही आहे, पण तुम्ही घेताना निगेटिव्ह गोष्टी घेता. जेव्हा आपण एक दिवा लावत असतो त्या एका दिव्यापासून अनेक दिवे निर्माण होत असतात. दीप अमावस्याच बोलली जातं. जर मी खोटं बोलतो तर तुम्ही डेफिनेटली चेक करा. अमावस्येला फक्त अमावस्या नाही, दीप अमावस्या बोलली जाते. ह्या दीप दिवा जो दिवा आहे तो एक दिवा अनेक दिव्यांना पेटवत असतो.
म्हणजे प्रकाश देत असतो, उजेड देत असतो. तुमच्या आयु- आयुष्यात तो उजेड आहे, तर त्या उजेडाला तुम्ही निगेटिव्ह कसं घेऊ शकता का? कारण का अनेक भुरसड ब्राह्मणांनी तुमच्यावर लादलेल्या ह्या निगेटिव्ह शब्दाचा अर्थ तुम्ही त्याप्रमाणे घेतला आणि अमावस्याच्या दिवशी भूत प्रेत ह्या गोष्टी असतात, मॅजिकली गोष्टी असतात, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. आपण अभ्यास करत नाही आणि चुकीच्या गोष्टीला समजून तो लोकांपर्यंत पसरवत असतो. तर माहिती करून घ्या अमावस्या काय आहे. ह्याला आपण गटारी बोलतो. ही गटारी नसून गतहारी. गत म्हणजे गती, हरी आपण जे खात असतो ना तो आहार, हा त्याचा अर्थ आहे. म्हणून ही अमावस्या नसून ही दीप अमावस्या आहे. दिवे लावा, पॉझिटिव्हनेस घ्या आणि स्वतःच्या आयुष्यात चांगली सुरुवात करा. हे समजलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा लढाया जिंकल्या. अनेकांना असं वाटत असतं की त्या दिवशी अंधार असतो म्हणून अंधारात लढाया केल्या पाहिजे. ओके, हे बरोबर आहे. पण निसर्गनिर्मितप्रमाणे हे जे चक्र चालू आहे ना, दिवस रात्र, चंद्र सूर्य, ह्या माध्यमातूनच हा दिवस वर खाली चालू असतो. मग त्यानुसारच जर शास्त्र आणि सायन्स यांनी एकत्र करून तुम्हाला एक ज्ञान दिलेलं आहे की तुमच्या शरीरामध्ये कधी ना कधी वर्षाच्या बारा महिन्यांपैकी कधी ना कधी उपवास असावा, शरीराला मांसापासून दूर करावे, त्यासाठी हा दिवस आहे. तर समजून घ्या, अमावस्या ही निगेटिव्ह गोष्ट नाही. अमावस्याला लोकं नारळ फोडतात, त्या नारळामध्ये नारळ फोडल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, भूत निघून जातो? मुख्यतः भूतच नाही आहे. तुम्ही जो डोक्यामध्ये विचार केला निगेटिव्हचा, त्याप्रमाणे तुमच्या डोक्यात तो संकल्पना ती निर्माण होत असते. समजलं पाहिजे. मी जाता आता फक्त सांगेन, गटारी नसून गतहारी आहे. म्हणजे आपण गतीच्या मार्गाने चाललं पाहिजे, गतीच्या मार्गाने चांगली सुरुवात केली पाहिजे, गतीच्या मार्गाने चांगला आहार खाल्ला पाहिजे. त्यासाठी ही दीप अमावस्या आहे. पुन्हा सांगतो, त्यावेळी दिवे लावायचे असतात, गोडधोड बनवायचं असतं, घरातल्या चांगल्या गोष्टीला दिवे लावून पूजायचं असतं. त्यासाठी अमावस्या. या चांगल्या ह्याच्यातनं तुम्हाला चांगलं विचार घ्यायचे आहेत. जो माणूस तुम्हाला निगेटिव्ह सांगतोय तो स्वतःही पुढे जाणार नाही आणि तो दुसऱ्यालाही पुढे घेऊन जाणार नाही. म्हणून अमावस्या शब्दाचा अर्थ समजून घ्या. आणि ही अमावस्याला आजपासून मला असं जो जो मला विचार ऐकत असेल त्यांनी नक्की ही दीप अमावस्या म्हणून सुरू करा आणि तुमच्या आयुष्याला चांगल्या विचाराने सुरुवात करा. तुमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवे निर्माण करा, विचारांग विचारांचे दिवे निर्माण करा आणि अमावस्या ही गोडधोड गोष्टीने सुरू करा. आणि जशाप्रमाणे श्रावण चालू होणार, मांस मच्छी मटण तुम्ही खाणं सोडणार. भविष्यात जर तुम्हाला जमत असेल तर मांस मच्छीपासून तुम्ही नक्कीच अलिप्त राहा. इथेच थांबतो, तुमची रजा घेतो. जय हिंद, जय शिवराय.